दुसरं प्रमाण घ्या. सुदामा ब्राह्मण दुखे दारिद्र्य पिढीला, मुष्टीभर पोहे घेऊनी त्याचे भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो याचे चरणी लक्ष लागो. सुदाम देवाने तीन मुठी पोहे दिले, दुधाचा सागर देऊन टा सोन्याची नगरी देऊन टाकली. मग महाराज तुमचा जगाचा मालक श्रीमंत एक, तुमच्या जगाचा मालक उदार आहे दोन, आणि स्वतंत्रतेचा जर विचार करायला गेलो तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, गर्दी बढता प्रभू साक्षी निवास शरणम स्रोत प्रभू प्रैलस्थानम निधानम बीजम म्या बोलविल्या विधू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हले जो जगाते चाळिता. हे सर्व जे काही चाललंय तुझे या सत्तेने, वेदासी बोलणे सूर्यासी चालणे तुझे या बळे चाले हे शरीर कोणाचे असत्य कोण बोलविते.
वेदासे बोलणे हरिविन.
शेवटचं प्रमाण घ्या. तो हा देवाचाही देव हो, बेस दे थोडा बेस. बळिया माझा पंढरी रावो, बळिया माझा पंढरी रावो हो, बळिया माझा पंढरी राव. तो हा देवाचाही देव, बळिया माझा पंढरी राव. म्हणजे जगाचा मालक श्रीमंत एक, जगाचा मालक उदार आहे दोन, आणि जगाचा मालक स्वतंत्र आहे तीन. ठीक आहे महाराज, जगद्गुरु तुकोबरायचा अधिकार काय आहे? पांडुरंग परमात्मा जरी देण्यासाठी योग्य असेल तर मागण्यासाठी अधिकार असावा लागतो ना महाराज. अहो तुम्ही देवाचं कधी चिंतनच केलं नाही, कोणत्या यानं मागणार आहे देवाला? कसं शक्य आहे? शक्यच होत नाही. त्यासाठी तुम्हाला काहीतरी ओळख दाखवावं लागेल, काहीतरी तुम्हाला सांगावं लागेल, देवा मी तुझ्यासाठी काय केलं. निवृत्तीनाथ भाऊ, तुमची माझी ओळख नाही. छोटं उदाहरण सांगतो. तुम्ही मला कधी पाहिलं नाही, मी कधी तुम्हाला बघितलं नाही. तुम्ही कोणत्या गावाचे, तुमचं नाव काय मलाही माहित नाही, तुम्हालाही माझं नाव गाव माहित नाही. आणि मी या परिसरात कीर्तनाला आलो, डोंगराळ परिसर आहे, एका गाडीच्या दगडामुळं माझं गाडीचं चेंबर फुटलं. आणि चेंबर फुटल्यानंतर मी गॅरेजवाल्याला फोन केला, ओ गॅरेजवाले दादा, गाडीचं चेंबर फुटलंय हो माझ्या. गाडी मोठी असल्यामुळं गॅरेजवाल्याने चाळीस हजार रुपये खर्च सांगितला. किती खर्च सांगितला? चाळीस हजार रुपये. मग आता तुम्ही रस्त्याने जात असताना मी आवाज आला, ओ ओ दादा गाडी थांबवा.
आणि तुमची माझी ओळख नाही, कधी पाहिलं नाही, कधी तुमचा आणि माझा संबंध नाही. मी तुम्हाला म्हणला हो मी बुलढाणा जिल्ह्याहून आलो, तुमच्या परिसरात कीर्तनाला आलो होतो, गाडीचं चेंबर फुटलंय, माझे पैसे घरीच राहून गेले आणि चाळीस हजार रुपये मेकॅनिकलनं खर्च सांगितला. खरं सांगा, फक्त खोटं नका बोलू, एका अनोळखी माणसाला, कधी न भेटलेल्या माणसाला एका टायमाला चाळीस हजार रुपये देसाल का हो तुम्ही? नाही देऊ शकत, कोणीच नाही देऊ शकत महाराज. भिकाऱ्याला दहा रुपये टाकताना दहा वेळेस विचार करणारे भिकारी लोक आपण. आणि एका अनोळखी धोत्रावाल्याला चाळीस हजार एकदम कसे देसाल? पण आता तुम्ही माझं kirtan ऐकलं निवृत्ती भाऊ, तुम्हाला माहिती आहे पुरुषोत्तम महाराज पाटील आहे बुलढाणा जिल्ह्याचे, समाधान भाऊच्या जवळचे. आणि याच्यानंतर मी कधी दोन महिन्यांनी या परिसरात आलो, माझी गाडी खराब झाली आणि तुम्ही रस्त्याने जात असताना मी आवाज दिला, ओ दादा ओ, गाडी खराब झाली माझी, मेकॅनिकलनं मला पन्नास हजार रुपये खर्च सांगितला. तुम्ही क्षणाचाही विचार न करता खिशात हात घालसाल आणि पन्नास हजार रुपये मला देसाल. आता काय झाली तुमची माझी? तुम्ही म्हणसाल ताण नाही, यांना पैसे नाही दिले तरी टेन्शन, एक दोन कीर्तनाच्याकडून फुकट करून घेऊ आपण. आता तुमची माझी काय झाली? तशी देवाला ओळख द्या तुम्ही. जनाबाई देवाला सांगते, देवा परमार्थ करणं एवढं सोपं नाही रे पांडुरंगा. जनी मने देवा झाले मी एशवा, झाले मी एशवा, जनी मने देवा झाले मी एशवा, झाले मी एशवा, रिघाले केशवा घर तुझे, पंढरीच्या पेठे मांडियेला पाल, मांडियेला पाल, पंढरीच्या पेठे मांडियेला पाल, मांडियेला पाल. ए देवा, तुझा परमार्थ करणं एवढं सोपं आहे का रे? लोक काय नाही म्हणत आम्हाला. पंढरीच्या पेठे मांडियेला पाल, मनगटावरी तेल घाला कोणी, मनगटावरी तेल घाला कोणी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ए देवा देतो म्हणजे काही उपकार करतो, संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला, हरिभजनी हे ढवळिले जग चुकविला लाग कळी काळाचा. देवा गावची पाटीलकी गेली तरी तुझा परमार्थ नाही सोडला मी, गावची शावकारकी गेली तरी तुझा परमार्थ नाही सोडला मी. अरे देवा गावातला मान गेला, पाटीलकी गेली, शावकारकी गेली तरी तुझी वारी नाही बंद पडू दिली. याच्या पुढे जाऊन ऐक. अरे देवा माझी बायको अन्न अन्न करता मिली तरी तुझा परमार्थ नाही सोडला मी. मग एवढं तुझं चिंतन केलं, मग तू दान देतो म्हणजे काही उपकार थोडे करतो महाराज. तुकोबराच्या वंशामध्ये जन्माला आले त्या वंशाचे पूर्वज विश्वंभर बाबा आहे. विश्वंभर बाबापासून तर बोलोबापर्यंत म्हणजे तुकोबराच्या वडिलापर्यंत नित्य पंढरपूरची वारकरीची परंपरा आहे. मुक्काम दर मुक्काम करत पंढरपूरला गेल्यानंतर पंढरपूरहून घरी आल्यानंतर आपल्या बायकोला सांगायचे, ए कनकाई, ए कनकाई, अगं ऐकलंस का? आतून आवाज यायचा, जी. काय त्या पंढरपूरचं वातावरण होतं ग, काय ते महाराज लोक, काय तो पखवाज, आणि काय ती माईक सिस्टीम, आणि काय ते फुगड्यान, काय ते वातावरण, असं वाटत होतं पंढरपूर सोडून घरी येऊच नाही. आणि हे सगळं ऐकल्यानंतर कनकाई आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागायच्या. कनकाई आई साहेब म्हणायच्या, मालक एकदा तरी मला पंढरपूरला घेऊन चला ना हो. माझा एक प्रश्न आहे जाणकार मंडळीला, विश्वंभर बाबापासून तर बोलोबापर्यंत नित्य पंढरपूरचे वारकरी होते, मग कनकाई आई साहेबाला पंढरपूरला का नेत नव्हते? याचं कारण असं आहे, महिलांसारखं भाविक, महिलांसारखं धार्मिक या जगात दुसरं कोणीच नाहीये. आज जर इथं आपण वजाबाकी केली तर महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे, बरोबर आहे का नाही? मग महिलांसारखं धार्मिक, महिलांसारखं भाविक जगामध्ये कोणीच नाहीये. पण शास्त्रानं महिलांच्या ठिकाणी एक दोष सांगितलेला आहे, त्या कोणत्याही देवाला काही ना काही मागितल्याशिवाय राहत नाही. बोलोबान विचार केला, हिला जर पंढरपूरला घेऊन गेलो आणि जर माझ्या